अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी किसन पालवे व त्यांचे चुलत बंधू शहादेव भानुदास पालवे यांच्यावर तडीपारच्या कारवाईचे आदेश काढण्यात आले आहेत. पाथर्डीचे उपविभागीय दंडाधिकारी प्रसाद मते यांनी नुकताच हा आदेश काढला असून दोघांना नगर जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे व बीड जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता हद्दपार करण्यात आले आहे. सह्याद्री छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले आहे. संघटनेच्या वतीने पालवे टोळीचे दहशत व गुंडगिरी संपवण्यासाठी तडीपारची मागणी करून वेळोवेळी आंदोलन व उपोषण करून पाठपुरावा करण्यात आला होता. नुकतेच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तडीपारच्या प्रस्तावाला विलंब होत असल्याप्रश्नी उपोषण केले होते. या आदेशाने संघटनेच्या वतीने समाधान व्यक्त करून प्रशासनाचे आभार मानण्यात आले आहेत. हद्दपार करण्यात आलेले संभाजी पालवे व शहादेव पालवे यांना नगर जिल्ह्यासह स्पष्ट करण्यात आलेल्या चारही जिल्ह्याच्या हद्दीत दोन वर्षांसाठी जाता येणार नाही, तर इतर जिल्ह्यात राहत असलेल्या रहिवाशीच्या ठिकाणाजवळील नजीकच्या पोलीस ठाण्यामध्ये प्रत्येक महिन्यातून एकदा जातीने हजेरी लावावी लागणार आहे. त्यांच्या रहिवासाच्या ठिकाणामध्ये बदल झालेला असो किंवा नसो, संबंधित पोलीस स्थानकात हजेरी लावणे आवश्यक असल्याचे पाथर्डी उपविभागीय दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशात म्हटले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.